मांजर्डे, ता. तासगाव, जिल्हा सांगली येथे झालेल्या घटनेत होलार समाजातील जावीर कुटुंबावर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नांदगाव होलार समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत होलार समाजाच्या प्रतिनिधींनी नांदगाव पोलीस स्थानकात निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, मांजर्डे गावात गणपती बसविण्याच्या वेळी किरकोळ वाद झाला. लाऊडस्पीकरचा आवाज कमी करण्यास सांगितल्यानं संबंधितांनी संतापून जावीर कुटुंबियास जातीवाचक शिवीगाळ केली. त्यामुळे समाजाची भावना दुखावली असून संबंधित दोषींवर तातडीनं कायदेशीर कारवाई व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. अखिल भारतीय होलार संघटना नांदगाव पोलीस हवालदार सूर्यवंशी व पोलीस हवालदार चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं असून, निवेदनावर सुनील जाधव, रेखा शेलार, रवींद्र विलास सोनवणे, बापू जाधव, गणेश हातेकर यांची स्वाक्षरी आहे.
आज सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव येथील एका ग्रामीण भागामध्ये होलार समाजाच्या गरीब कुटुंबावर अज्ञात भ्याड गुंडांनी हल्ला चढवला आणि त्यांना अमानुषपणे मारहाण केली. त्यांचा निषेध अखिल भारतीय होलार संघटनेतर्फे आम्ही करीत आहोत. त्यांना लवकरात लवकर शिक्षा होऊन त्यांना ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल त्यांच्यावर करावा, अशी मी प्रशासनाला विनंती करतो आणि भविष्यात त्याची दखल न घेतल्यास होलार समाज हे मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल, एवढंच सांगतो आणि थांबतो.
सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव येथे जो गरीब कुटुंब, होलार समाज गरीब कुटुंबावर जो हल्ला केला, जो छळ केला, जो अत्याचार केला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि समाज बांधव त्यांच्या सोबत आहे. आणि आज प्रशासनाला मी विनंती करते की जो हा छळ झालेला आहे, ज्यांनी जो हल्ला केलेला आहे त्यांना शिक्षा व्हावी ही प्रशासनाला विनंती करते. आणि जर असं न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरू. अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा.
विजय.
नांदगाव पोलीस स्टेशन येथे नांदगावमधील शहरामधील सर्व समाज बांधव निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर मांजर्डे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी जावीर कुटुंबावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, ज्या समाजकंटकांनी हल्ला केलेला आहे, त्याचा सर्वप्रथम मी नाशिक जिल्हाध्यक्ष होलार समाज म्हणून मी सर्वप्रथम त्याचा निषेध करतो. खरं तर एक गरीब कुटुंब आपलं छोटा मोठा व्यवसाय करून पोट भरत असतो आणि अशा परिस्थितीमध्ये काही समाजकंटक जातीचा तेढ निर्माण करून त्यांना निशाणा करण्याचा प्रयत्न करतात. हीच गोष्ट सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यात मांजर्डे या गावात घडली.
जावीर कुटुंबियांसोबत पूर्ण महाराष्ट्रामधले होलार समाज तर आहेच, पण आम्ही नाशिक जिल्ह्यामधले तमाम समाज बांधव ह्या घटनेमध्ये जावीर कुटुंबासोबत आहे. आम्ही नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये अर्ज केलेला आहे की सदर घटनेचा हा पाठपुरवठा करून आरोपीस पुरेपूर शिक्षा व्हावी आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करावा, अशी आमची इच्छा आहे. जर कदाचित ह्या घटनेचा कुठलाही खुलासा झाला नाही तर आम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अखिल भारतीय होलार समाज संघटनातर्फे मोठा आंदोलन उभारण्याचा प्रयत्न करू.
Maharashtra 24 news channel, Nandgaon.